नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज तुरीच्या दरात पुन्हा काही बाजार समितीमध्ये आपल्याला बदल पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे परभणी. आवक आलेली आहे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती आहे वरुड. आवक आलेली आहे सहा सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार एकशे एकोणतीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे वरोरा शेगाव. आवक आलेली आहे बेचाळीस क्विंटलची. कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती आहे भिवापूर. आवक आलेली आहे एकोणतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आलेली आहे एकशे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक आलेली आहे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार एक, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे एक रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एक्क्याण्णव रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे तूर बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.